वाहिनी जाऊ नये यासाठी ते प्रयत्न करत आहेत मग ते कार्यकर्त्याला फोन करतात नोकरीवरनं काढण्याचा तिथे धमकी देतात पोलिसांची एखादी कारवाई करू जुना एफ आय आर असेल तर तो बाहेर काढू काही पी डी सीची बँकचे पदाधिकारीसुद्धा कर्मचारीसुद्धा प्रचारामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत दुर्दैव आहे शेतकऱ्याची ती बँक आहे त्यांच्यातून पण सांगितलं जातं की तुला लोन मिळणार नाही मिळणार तिथं जर लोन दिला असेल त्यात अडचण आली असेल तर मग आम्ही लगेचच तुझी प्रॉपर्टी जप्त करू शहरी भागामध्ये गुंडाचा वापर केला जातो आहे धमक्या दिल्या जातात गुंड म्हणतात या इलाक्यात राहायचं असेल तर साहेबांचा प्रचार तुम्ही करू नका या कर। सगळ्या गोष्टी होत आहेत हे लोक आम्हाला सांगत आहेत आणि ही गोष्ट कुठेतरी चुकीची आहे अशी प्रथा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात नव्हती ती आज जर सुरू झाली आणि त्या प्रथेला जर यश आलं तर पुढे जाऊन विकास कुणीच करणार नाही फक्त गुंडांना पाळलं जाईल गुंडांचा वापर केला जाईल आणि दरपशाहीचं राजकारण हे वाढू शकतं म्हणून हे कार्यकर्ते एकत्रित येऊन सुप्रिया बारामती मतदारसंघातून कमीत कमी तीन लाखांनी निवडून देतील बारामती लोकसभा मतदारसंघाचा विचार करायचं झालं तर तुम्ही तिकडे सुप्रियाताई म्हणतात की धमकावलं जातं एकीकडे तुम्ही म्हणताय धमकावलं जाते दुसरीकडे शिवतारे म्हणतायत की धमकावलं जातो काही शिवतारे चंदापूरला पण काही नेते बोलत आहेत भाजप जे असं ऐकलं की धमकीकडे पण बोलतायत दुसरी गोष्ट अशी की नेमकं धमकावतंय कोण हा पहिला प्रश्न आणि दुसरा प्रश्न सुप्रियाताईंच्या विरोधात जो पक्ष आहे अजितदादा मित्रमंडळाचा जो पक्ष आहे तो त्यांचे लाभार्थी तसंच त्यांना साथ देण्यासाठी ठराविक काही बी जे पीची लोक आहेत असे दोघं मिळून सामान्य कार्यकर्त्यांना इथं असणाऱ्या स्वाभिमानी पदाधिकाऱ्यांना धमकावलं जातंय असं आमचं मत आहे अजित पवार असं म्हणतात की मी जर धमकावलं असतं किंवा माझ्या कार्यकर्त्या धमकावलं असतं तर जनतेचा एवढा मोठा पाठिंबा आम्हाला मिळाला धमकावलं असतं नव्हता स्टेशनमध्ये पाठिंबा कोणाकडनं मिळाला असता मोठा पोलीस केस करा असे ते म्हणतात पाठिंबा कोणाकडून मिळाला असता एवढा विस्फूर्त घाण मिळालं नसता कोणाला अजिदा त्यांना त्यांच्या रॅलीला एवढा प्रतिसाद मिळाला नसता चांगलं आहे त्यांचा रॅनीला प्रतिसाद मिळू तर चांगली गोष्ट आहे इलेक्शन होऊ द्या बघूया प्रतिसाद लोकशाहीच्या माध्यमातून साहेबांच्या पाठीमागे उभा राहतो का अजिदादांच्या तुम्ही विसरला आता बापाला निवडून दे मग लेखाला दे लेखाचा बाप कोण मग त्या बापाला कुणी सोडलं हे सुद्धा लोक प्रश्न करत आहेत त्याच प्रश्नाचं उत्तर लोक लोकशाहीच्या माध्यमातून सुप्रियाता येईला कमीत कमी तीन लाखाच्या लीडनी निवडून दिलं जाईल हेच तुम्हाला सांगतो या प्रश्नावरती साहेबांचं स्टेटमेंट ऐकलं मोहिते पवार कोण त्या संदर्भात साहेबांवर केली मी ते स्टेटमेंट काय ऐकलेलं नाही खूप इतिहासात जात नाही फक्त शिवशाहू फुले आंबेडकर यांचा विचार पुढे घेऊन जातो तर मी काय त्यांनी बोललं हे मला बघावं लागेल बोलल्यानंतर नक्कीच मी बोलते दादा रोहित आनंददादा दा पवारसाहेब झालं किंवा काय झालं सर्व जे काय प्रतिस्पर्धी होती आज ताकदी यांची भेटीगाठी सुरू झालेली आपण बघितले अनंतराव तोपटेंची भेट घेतली पवारसाहेबांनी सुप्रियाताईंनी भेट घेतली नंतर त्याच्यानंतर काल काकड्यांची भेट घेतली आणि नंतर चंद्राव तावरे यांची भेट घेतली कसं बघ काकडे कुटुंबामध्ये एक घटना घडली हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्या अनुषंगाने पवार साहेबांनी इथं जाऊन त्यांच्या गावी जाऊन त्यांची भेट घेतली त्याच रोडवर पुढे थोडंसं गेलं तर तावरे साहेब होते तर तिथं जाऊन साहेब भेटले आजच भेटलेत का त्याच्या आधीसुद्धा भेटलेले आहेत त्यामुळे साहेब नेहमी नेहमी सगळ्यांनाच भेटतात मोदी साहेबांनाही भेटतात गडकरी साहेबांना नाही भेटतात त्यामुळे साहेब कोणाला भेटतात त्याच्यापेक्षा जनता कोणाच्या बाजूनी हे थोडं बघा तुम्ही जनता की साहेबांच्या बाजूला बाजूला हे चित्र लोकशाही दिसले हो ते मी ऐकलं खरं तर मला एक कळत नाही की अजितदादा त्यांच्या भावांची बदनामी मी अजितदादाना विनंती इथं करेल एक छोटासा कार्यकर्ता म्हणून की तुमच्या खऱ्या अर्थाने धाडस असेल तर भावांचं नाव घ्या काय प्रकरण हे तुम्ही सांगा लोकांसमोर येऊ द्या ना दूध का दूध पाणी का पाणी उगाच लोकात मोघम स्टेटमेंट देऊन भावंडाची बदनामी का करतात भावंड तुमचे तुमच्या बहिणीसुद्धा तुमच्या प्रचारामध्ये लोकात फिरले हे लोकात जाऊन जर आपण विचारलं तर हे कळेल तर खऱ्या अर्थाने धाडस दाखवावं आणि भावांचं नाव घ्यावं आणि एकदा त्यांनी नाव घेतल्यानंतर जे काही प्रकरण त्यांनी सांगितल्यानंतर ते आपण बघूया ते, ते काय प्रकरण त्याच्यावर नक्कीच त्यांचे भावंड बोलतील पण भावंड बोलल्यानंतर त्याच प्रकरणावर बोलतील असं नाही त्याचं स्पष्टीकरण देतीलच पण मग ते कदाचित अजितदादांवर सुद्धा बोलतील त्यामुळे हे वेगळ्या प्रकारचं राजकारण आहे त्यात कदाचित दादानी जाऊ नये असं छोटा कार्यकर्ता म्हणून अतिशय लहान कार्यकर्ता कुटुंबाचा एक घटक म्हणून केली शिवतारांना अपक्ष म्हणून राहण्यासाठी पवार कुटुंबियाचे फोन केले पवार कुटुंबियाचा कोणाचा फोन गेला आहे हे कुठं सिद्ध झालंय अजितदादांना आश्चर्य वाटलं त्यांना वाईट वाटलं आज अजितदादा सत्तेत कोणाबरोबर आहेत भाजप बरोबर आहेत शिंदे गटाबरोबर आहेत त्यामुळे फडणवीस साहेबांचा सुद्धा फोन गेला असावा साहेबांचा सुद्धा फोन गेला असावा आणि हे दोन्ही फोन बघितल्यानंतर दादांना वाईट वाटलं असावं मी आज त्यांच्याबरोबर सत्तेत आहे तेच लोक शिवत्यांना फोन करून माझ्या विरोधात का बोलायला होता हे सुद्धा घडलं असावं तेव्हा दादा स्पष्टपणे बोलतील तेव्हाच कळेल की काय झालं पण दादा जे बोलतात ते सगळंच खरं बोलतात असं कुठं आहे बारा लोकसभा विचार करायचं झालं तर बहुतं राष्ट्रवादी सगळ्यात फूट पडली गेले आता तरी सोपं आहे गेल्या वर्षी लीड कायम राहील थोडंसं त्याच्यामध्ये वाढच होईल कारण अनेक लोक जे दुसऱ्या पक्षाचे ते सुद्धा कुठेतरी भाजपबरोबर नाराज आहेत ज्या पद्धतीने कुटुंब आणि पार्टी फोडली ते लोकांना पटलेलं नाही त्यामुळे जे भाजपाला मतदान होतं ते सुद्धा यंदा हे सुप्रियाताईला झालेलं आपल्या सर्वांना मिळेल बघायला मिळेल तिथं मायनस होतो तिथंसुद्धा आपण प्लस खूप म्हणजे खडक वाचणार हे वातावरण आहे लोकात गेल्यानंतर हे कळतं ए सीमध्ये ए सीमध्ये बसून आणि फक्त मलिदा गँगला पुढे करून ह्या गोष्टी आपल्याला कळत नसतात राम रामराजेंनी माडाच्या बाबतीत जर निर्णय बदलला नाही कि आमेदे आवा, आवा, तर राहुल कोणी म्हणाले की आम्ही देखील दौंडमध्ये निर्णय बदल केला जाईल तो त्यांचा अंतर्गत विषय आहे एक भाजपचे आहेत एक अजितदा मित्रमंडळाचे आहेत तरी एकत्रित बसून तो विषय संपवावा सोडावा पण लोकांचंच मत भाजपचं मित्रपक्षाचं इतकं विरोधात गेलं आहे त्यामुळे अनेक लोक नुसतं कारणं देतील वाद दाखवतील पण लोक जे पाहिजे तेच करतील आणि उद्या जाऊन या कारणांचा वापर करत उद्या अजून एखादं कारण देईल की का त्या भागामध्ये सुप्रेतेला मतदान झालं हे सांगण्यासाठी या कारणाचा वापर केला जाईल कंगना धोना होत नाही काल प्रधानमंत्री मोदीची श्रीरामची तुलना केली कुणी कंगना धोरा त्यांचे एक दोन पिक्चर बघितले दोन तीन मूवीज देखे एक्टर बहुत अच्छे व सिर्फ एक्टिंग कर सकते राजनीति राजनीती कर सकते अगर उनको लोगों की भावना समझ में नहीं आती उनके नेता को खुश करने के लिए उनकी तुलना अगर प्रभु श्री राम से वो करते हैं उससे पता चलता है कि वो, उनका जो विचार है कितना लो लेवल का है और बीजेपी का विचार इसी लेवल का है तो अगर आप देखें जब आ...